नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे. आता चार ते पाच जिल्ह्याची माहिती आपल्यासमोर पीक विमा संदर्भामध्ये आलेली आहे. तर कोणते कोणते जिल्हे आहेत त्यासंबंधित संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घ्या. त्यासोबतच आपला जिल्हा कोणता असेल व तालुका कोणता असेल तो देखील आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या देखील जिल्ह्याची यामध्ये माहिती असणार आहे. तर पहिला जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो परभणी. परभणी या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा अग्रिमचा जो काही पंचवीस टक्के हा अग्रिम मिळत असतो तो मंजूर होऊन देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर केंद्र सरकारनं आपला हिस्सा वर्ग केल्यानंतर देखील त्यांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत जमा झाला नाही. तर यामध्ये शेतकऱ्यांना सात लाख बारा हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांना जवळपास तीनशे पन्नास कोटीचा अग्रिम पीक विमा हा मंजूर देखील झाला होता. तर त्या संबंधित अधिसूचना देखील जिल्हाधिकारीने परभणी जिल्ह्याच्या काढला. तर त्यापासून तेव्हा राज्य शासनाचं सरकार आचारसंहिता लागायची होती, तर तेव्हा त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग केले जातील आणि दिवाळी अगोदर त्याला आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बांधावरूनच पंचनामा केला. तेव्हा देखील त्यांची व्हायरल व्हिडिओ क्लिप ही संबंधित म्हणजे प्रसार माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितले की पंध पंधरा पंचावन्न दिवसाचा कालावधी लोटला त्यांनी सांगितल्यानंतर पण अद्याप देखील निवडणूक झाली, आचारसंहिता संपली, आता मुख्यमंत्री बसायच्या याच्यामध्ये आला तरी पण मुख्यमंत्रीची शपथविधी होईल, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पैसे मिळणार की नाही मिळणार यामध्ये देखील शेतकरी आता संभ्रमामध्ये आहे. तर त्यामध्ये आणेवारी पन्नासच्या आत आणि केंद्राचा हिस्साही मिळाला. म्हणजे गतवर्षी खरीप हंगामात हंगामी सुधारी आणेवारी सत्तेचाळीस पैसे एवढी आली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला होता. त्याचबरोबर विमा कंपनीला केंद्र शासनाचा हप्ताही वर्ग झाला. फक्त राज्य शासनाकडून जो काही राज्य शासनाचा हिस्सा असतो तो मिळवल्या म्हणजे पीक विमा कंपनीकडे वर्ग केला नाही, म्हणूनच पीक विम्याचे पैसे हे थांबवून ठेवलेले आहे पीक विमा कंपनी. त्यांच्याकडे केंद्र शासनाचा हिस्सा आला, फक्त राज्य शासनाचा हिस्सा आला नाही, म्हणून तीनशे पन्नास कोटी हे फक्त परभणी जिल्ह्यातील थांबवलेले. आता पुढचा जिल्हा बघूया. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. यामध्ये चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने वगळल्या गेलेल्या, म्हणजे पात्र असून क्लेम केल्यानंतर देखील त्यांना वगळल्या गेलेल्या आहे. तर त्यामध्ये पीक विमा कंपनीने चौवेचाळीस हजार त्रेपन्न शेतकऱ्यांना यामधून वगळल्या गेले आहेत. त्यामध्ये खरीप हंगामामध्ये सोयगाव तालुक्यातील चौवेचाळीस हजार त्रेपन्न शेतकऱ्यांनी कप कापूस, मका, सोयाबीन, तूर, उडीद, मूग या पिकाचा विमा काढला होता. तर त्यामध्ये अठरा जुलै ते चार ऑगस्ट या दरम्यान सतरा दिवसाचा पावसाचा खंड पडला होता. नंतर त्याने एन पीक वाढीच्या काळामध्ये पावसामध्ये खंड पडल्यामुळे पिकाचं नुकसान झालं आणि तो जी आर त्या संबंधितांचा जी आर की त्यामध्ये जर शासनाच्या नियमानुसार एकवीस दिवसाचा पावसाचा खंड पडला असेल तर त्यांना अग्रिम हे देण्यात येते असं त्यांचे त्या संबंधित तालुका कृषी अधिकारी यांनी सांगितलं. पण सतरा दिवसाचा खंड असल्याने या भागात निकष लागू होत नसल्याबाबतची माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे, कंपनीने दिलेली आहे. फक्त एकवीस दिवसाचा हा पावसाचा खंड लागतो, पण त्या कालावधीमध्ये फक्त सतरा दिवसाचा पावसाचा खंड पडला, त्यामुळे अग्रिम देण्याचा निर्णय पीक विमा कंपनीने कंपनी घेत असते. पण अद्यापपर्यंत आता फक्त तिथं चार दिवसाचं हे झालं तर त्यामध्ये अद्यापही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे दिलेले नाही आहे. तर असे एकूण छत्रपती संभाजीनगरमधले चौवेचाळीस हजार वंचित आहे. आता समोरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील अद्यापपर्यंत नुकसान होऊन देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिम हा बोनस दिला जाण्यासंबंधित पहिले सूचना दिली होत्या आणि शासनाने सांगितले होते. पण रब्बी हंगाम सुरू झाला तरी अजून पीक विम्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत वर्त झालेले नाही, वर्ग झालेले नाही. त्यामुळे आता सरकार किती कटिबद्ध आहे, एकीकडे धुऱ्यावर जाऊन आश्वासन द्यायचे, नंतर चार चार सहा सहा महिने लोटून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येत नाही. हे मोठं संकट आहे शेतकऱ्यांवर. सरकार किती शेतकऱ्यांच्या हिताचं काम करते हे या प्रकरणावरून लक्षात येते. आणि गोंदिया जिल्ह्यातील पन्नास हजार शेतकरी आजही बोनसपासून वंचित राहिलेले आहे. तर त्यामुळे हे आहे संबंधित पीक विमा संबंधित अशी अपडेट होती. अशीच नवीन अपडेट आल्यास शेतकरी मित्रांनो आपल्याला तात्काळ आपल्या चॅनलमार्फत देत नेण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.